कवितेचं नाव आहे बांध. मगर सर, बांध आला म्हणजे आपला सक्का भाऊ आला आणि भाऊ आला म्हणले की भांडणं आले. बांधावरून लागला वाद, रानात गवत माजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. जन्म झाला एका कुशीत, राहत होते दोघ खुशीत. आईनं मारलं एकाला तर दुसरा त्याचे डोळे पुसीत. धाकल्यान थोरल्याला देवासारखं पूजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. पुढे काय होतं पण, शिक्षण झालं खूप आणि लाखान पैसा आला, बंधू भावाच्या प्रेमात बांध आडवा झाला. फीस भरली दोघांनी, मोजणी आली सरकारी, बंधू भावाच्या सौख्याची वाढत चालली दरी. कोड पडलं बहिणीला, प्रेम कुठ थिजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. जेव्हा हे भांडण कोर्टात जातात, दारा तुझ्या येणार नाही, दुःख असो की गौरव, मती झाली दुशासन, शरीर झालं कौरव. थोरल्याच्या घरी लग्नाला अख्खा तालुका आला, धाकला भाऊ चार दिवस गावाला निघून गेला. का तर पत्रिकेत नाव नाही म्हणून. लग्नाच्या रोषणाईनं गाव अख्खं सजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. शेत झालं पोरक आणि जागेवर राहिला बांध, प्रेम पाखरू शिरायला कुठे उरली सांध. तारखेवर तारीख निकाल चालला पुढे पुढे, लेकरांना बघून मायबाप हमसून हमसून रडे. हे पाहण्यासाठीच का आमचं आयुष्य झिजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. शेवटची ओळ आहे, सगळे सोयरे सांगून थकले, करा एकमेकांना माफ, माफी कशी मागून देईल भावबंदकीचा शाप. स्वार्थी वृत्ती नाडमाप पैसा यान बेन माजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजलं. धन्यवाद.